नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ना चीझी गार्लिक ब्रेड बनवणार आहोत. त्यासाठी आपण आधी इथे सॉस बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे आता पॅन गरम करायला ठेवला, त्याच्यातमध्ये लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि तेल टाकूया. लसणाच्या पाकळ्या चांगल्या लाल होईपर्यंत भाजायच्या आहेत. ते लसूण बघा छान आपला भाजून झाला. आता मी याला वाटीत काढून घेणार आहे. इथे लसूण आहे ना असा क्रश करून घ्यायचा आहे. इथे लसूण आपण क्रश करून घेतलाय. आता आपण ह्याच्यात बटर टाकूया. आता ह्याच्यामध्ये आपण ऑरिगॅनो टाकूया, चिली फ्लेक्स टाकायचं आहे, थोडी कोथिंबीर टाकणार आहे आणि थोडी कसुरी मेथी टाकते. ही मी रोस्ट करून घेतलेली आहे, तिला ना चांगली भाजून बारीक करून ठेवलेली आहे. आणि आता हे सगळं ना आपण मिक्स करूया. इथे आपण ना पॅन गरम करायला ठेवलंय. आपण हे सॉस इथे बनवून घेतलेला आहे. इथे मी ना पाव घेतले, तुम्ही ब्रेड पण घेऊ शकता. आता इथे पावाला ना हे लावून घ्यायचंय सगळं. इथे मी लसणाचं बॅटर लावलेलं आहे, सॉस लावलेला आहे. आता ह्याच्यावर आपण ना चीज स्लाइस ठेवून घेऊया आणि थोडं चीज आहे ते किसून घेऊया. इथे चीज मी सगळं स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण थोडी कोथिंबीर लावून घेऊया ह्याच्यावर. पॅन गरम करायला ठेवलाय. आता ही प्लेट माझी जात नाहीये म्हणून मी इथे दुसऱ्या छोट्या प्लेटमध्ये टाकून घेते. आपण असं झाकण ठेवून एक दहा मिनिटं याला चांगलं गरम करून घेणार आहे. तुमच्याकडे जर ओव्हन किंवा मायक्रोवेव्ह वगैरे असेल ना तर तुम्ही त्याच्यामध्ये पण करू शकता. दहा मिनिटं झालेत, आपण बघूया. चीज छान आपलं मेल्ट झालेलं आहे, बघू शकता. गॅस बंद करून टाकू. आता ह्याच्यावर ना आपण हे बघा चिली ऑइल आहे ते मी असं टाकून घेते. ते ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तरी काय तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण जरा त्याच्याने ना टेस्ट जरा छान येते. इथे आपला चीझी गार्लिक ब्रेड झालेला आहे.
हे बघा, इथे झालेलं आहे आपलं. मी तुम्हाला दाखवते एक. हे बघा, छान लागतो. लहान मुलं तर खूप आवडीने खातात. तर नक्की रेसिपी करून बघा, लहान मुलांना तुमच्या खूप आवडेल, मोठी माणसं पण खूप आवडीने खातात. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.